महाराष्ट्रामध्ये अनेक गावांमध्ये असणारा दुष्काळ, सततची पाणी टंचाई, त्यामुळे होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या यावर मात करण्यासाठी 2019 पर्यंत महाराष्ट्र पाणी टंचाई मुक्त करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून 26 जानेवारी 2016 रोजी महाराष्ट्राची जलनीती आखणारे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी jalyukt shivar ही योजना महाराष्ट्रात सुरू केली.
या योजनेचे उद्देश पावसाचं पाणी गावच्या शिवारातच अडविणं, पाणी साठवण्याचे नवीन स्रोत निर्माण करणं, बंद झालेले जलस्रोत पुन्हा सुरू करणं हे होते.
या योजनेअंतर्गत 22,586 गावांमध्ये 6.41 लाख कामं सुरू करून त्यापैकी 98% म्हणजेच 6.3 लाख कामे पूर्ण करण्यात आली. यासाठी 9,633.75 कोटी रुपये निधीही देण्यात आला. या योजनेचं यश म्हणजे यातून 1.5 TMC अतिरिक्त पाणीसाठा निर्माण झाला. 2019च्या सत्ता पालटामुळे अनेक विकास कामांना खीळ बसली आणि त्यात ही योजनाही रखडली. परंतु जून 2022 मध्ये राज्याची सूत्रे पुन्हा महायुतीच्या हातात आली. देवेंद्र फडणवीस यांच्या या महत्त्वाकांक्षी योजनेच्या कामांना पुन्हा गती प्राप्त झाली. Jalyukt Shivar 2.0 अंतर्गत 24,000 गावांमध्ये आज कामं सुरू आहे. तसेच या योजनेला गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार या नवीन योजनेची जोडही देण्यात आली. यामुळे धरणांमधील गाळ काढण्यात येऊन ते शेतांमध्ये पसरवण्यात येऊ लागला. परिणामी धरणांमधील पाणीसाठा वाढला आणि शेतजमीन अधिक सुपीक झाली. महाराष्ट्राला पाणी टंचाई मुक्त करण्याच्या ध्येयाकडे वाटचाल करत असताना 5.5 TMC पाणीसाठा निर्माण करण्याचे उद्दिष्ट आता ठेवण्यात आले आहे. अर्थातच महाराष्ट्राची जलनीती आखणारे विकासपुरुष देवेंद्र फडणवीस असताना पाणी टंचाईमुक्त महाराष्ट्र हे ध्येय लवकरच साध्य होईल हे मात्र नक्की.